फिरून आल्यानंतर दोन तीन दिवस थांबलो आणि नंतर रुद्रांश आईच्या गावाला चल, आईच्या गावाला चल म्हणून तगादा लावत होता. पण आता इतके दिवस फिरून आलो, नंतर सासरी पण गेलो होतो लग्नाला, तिकडे राहून आलो. मग आता काय सारखं उठून सुटून गावी जायचं हे जमत नव्हतं, तर मी काही गेली नाही. मग भाऊ आला तितक्यातच, आईने काही सामान पाठवलं होतं ते आणून दिलं. तर रुद्रांश निघाला त्यांच्यासोबत जायला आणि गेलासुद्धा. आणि जवळपास दुपारच्या दोन वाजतापासून गेला आणि मला तर अजिबात करमत नव्हतं. पहिली वेळ आहे की रुद्रांश सोडून जातो आहे आणि यांच्यासोबत जरी तो बाहेर गेला तरी एक तासामध्ये तरी येऊन जातो घरी. आणि त्याच्यामुळे असं सवय नाही त्याला सोडून जायची आणि मला पण त्याच्याशिवाय राहायची. आणि रुद्रांश गेला गावाला, आता माहीत नाही त्याला तर करमून जाणार गावाला, कारण तो आईकडे गेल्यानंतर त्याला करायला भरपूर काही गोष्टी राहतात आणि खेळायलासुद्धा भरपूर काही गोष्टी राहतात, तर त्याला करमून जातो, पण आम्हालाच नाही करमणार. आता तो किती दिवस राहतो माहीत नाही. तसं तर तेवीस तारखेपासून शाळा पण चालू होणार आहे आणि हा राहतो की नाही म्हणूनच मी कधी पाठवली नाही. हां, आणि याचं खरं म्हणजे खाण्यापिण्याचं जरा नाटकं असतात, बऱ्याच अशा भाज्या वगैरे खात नाही. आणि आपले आईवडील कसे शेतीवाले आहेत, त्यांना अजिबात वेळ नसते असे चोचले किंवा लाड करायला. जो ड्रेस आहे तर बरीच वर्ष झाली माझ्याकडे आहे. याचं कापड जरा वेगळ्या पद्धतीचे आहे, फाटता काही फाटत नाही, तर बराच टिकला.